हॅलो एव्हरीवन, नमस्कार, welcome back to the channel. देवगडच्या windmill गार्डनच्या इकडे आहे मी आणि तुम्हाला विंडमिल्स दाखवतो आहे. एक वेगळा आवाजसुद्धा येतो आहे तिकडून, त्या विंडमिल्सच्या एरियामधून. I don't know what that sound is. इथे लॉन एरिया आहे आणि इकडे काही झाडं आहेत. तर अ, ही स्पेशल गार्डन आहे इथे अ, लोकांसाठी बनवलेली, काही वर्षांपूर्वी काही वर्षांपूर्वी बनवलेली गार्डन आहे. खाली चिरे आहेत इथे वॉकिंग एरियामध्ये. इथे फुलांची झाडे आहेत. ही पहा फुलांची झाडे, विंडमिल्स दिसत आहेत. तर ह्या एरियामधून वरून मी वॉकिंग करत पटापट पुढे जातो आणि होईल तेवढं मी एरिया तुम्हाला फिरून कवर करून दाखवतो. मी फास्ट चालतो आहे सो that कमीत कमी वेळेत तुम्हाला अ, जास्तीत जास्त पाहायला मिळेल. तर इथे पण काहीतरी डेव्हलपमेंट करायची असं दिसतंय. अ, काही चिऱ्यांची कर्वेचर शेपमध्ये अरेंजमेंट करून फिक्स केलेले आहेत. सो इथे एक पुतळा आहे. हा पहा पुतळा आहे आणि इथे बसायला असं केलेलं आहे. सो आणखीन खाली पण एक अ, पुतळा आहे, फिशरमॅनचा पुतळा I think. आणि हे सीटिंग अरेंजमेंट आहे इथे. इथे हार्ट शेप आहे, इथे सेल्फी पॉइंट आहे केलेला. तर अ, आता मी ह्या एरियाला तुम्हाला दाखवत आहे. हे चेस बोर्डसारखं टेबल आहे बनवलेलं इथे, चेस बोर्डसारखं. आणि ह्या सीटिंग अरेंजमेंट हे जे आहे इथे ते सिमेंटचं आहे, पण ते असं वाटतं जसं काही लाकडाचं आहे. तर अ, इथे मी आता आहे.
या सीटिंग अरेंजमेंटच्या इथे स्पेशल सीटिंग अरेंजमेंट किंवा सेल्फी पॉईंट म्हणू शकतो आपण. अ, दोन कॅमेराने दोन चॅनलसाठी शूटिंग सुरू आहे, ड्युअल शूटिंग. एक फ्रंट कॅमेरा, एक बॅक कॅमेरा असं. परत विंडमिल्सचा व्ह्यू तुम्हाला दाखवतोय आणि इकडून दिसणारा खाली समुद्रकिनारा, देवगडचा समुद्रकिनारा. आणि अजून खाली जाऊन तिकडून पण भरपूर असं चालायला आहे. हे हा वरचा एरिया बघा जिथून मी आलो. तर अ, इथून आपण बीच चा व्ह्यू बघूया. जरा कॅमेरा टिल्ट होतोय काही, प्लीज कन्सिडर, कारण एका वेळेला दोन चॅनलसाठी शूटिंग आहे सुरू वेगवेगळ्या अँगल्सने. अथांग समुद्र. तुम्हाला टाइम सांगतो किती झालाय. पाच वाजून एकोणपन्नास मिनटं, five forty nine P M in the evening, संध्याकाळची वेळ. तारीख सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. बीचचा व्ह्यू इतकं छान वाटतंय इथे उभं राहून, खरोखर खूप छान वाटतं आहे. पण I will have to move now because बाहेर जरा रिक्षा मला माहीत नाही इझिली, म्हणजे असं काही रिक्षा स्टँड नाही आहे तिकडे की, किंवा असेल पण पण तिथे रिक्षा नाही आहे म्हणजे अवेलेबल इझिली. तर त्यामुळे ज्या रिक्षाने मी आलो त्या रिक्षा पर्सनना मी अम, सांगितलेलं आहे आणि त्यांना काही पर्टिक्युलर टाईमनंतर दुसरीकडे भाडं आहे. So I have to call him and then I have to go back to Veda Holiday Resort. So hope करतो तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला आहे.
आणि जरासं मी खाली जाऊन हे बघा, हे ओपन आता क्लिअर आहे एरिया. आधी कोणी होतं तिकडे, त्यामुळे मी जरा वरून तिकडचाच व्ह्यू दाखवत होतो बीचचा. आता इथे एरिया म्हणजे सेल्फी पॉईंट कोण काढत होतं इथे सेल्फी, तर आता आता कोणी नाही आहे, त्यामुळे मी आता तुम्हाला दाखवतो आहे. फार्मरचा पुतळा आहे इथे. परत विंडमिलचा व्ह्यू बघा, दुसरी पण आणखी विंडमिल्स. सो मी तिकडून आलो वरून, आता इकडे खाली आलेलो आहे आणि समोरून मला वाटतं परत हा आहेतच तिथे स्टेअर्स. त्या स्टेअर्स जो हा व्ह्युइंग डेक आहे ना तिकडे, त्या व्ह्युइंग डेकच्या इथून वर जाईन, तिकडे आहे जिने. ह्यूज रॉक आहे तिथे. व्हिडिओज बनवण्यामध्ये भरपूर मेहनत असते. प्लीज लाईक करा व्हिडिओजना. रात्र रात्र म्हणजे तीन तीन चार चार वाजेपर्यंत बसून मी एडिटिंग करत असतो, अपलोड करत असतो व्हिडिओज, तर इतकी मेहनत असते. कणकवलीला मी आता सा सात दिवस होतो साधारण, वीस फेब्रुवारीपासून सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत. आज सत्तावीस फेब्रुवारीला कणकवलीतून निघून मी आता देवगडला आलेलो आहे. आणि एडिटिंग, व्हिडिओ अपलोडिंग इतकं काम असतं, रात्री चार साडेचार वाजेपर्यंत मी काम करत असतो. हे सगळं अपलोड्स करायचं, डिलीट करायचं, कधी किती काय काय असतं, असं भरपूर काम असतं. एडिटर, कारण कॅमेरामन पण मी आहे, एडिटर पण मी आहे, टायटल ठरवणं, नंतर बाकी अपलोड्स करणं, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप अतिशय प्रमाणात कामं असतात. तर प्लीज व्हिडिओला लाईक बटनवर क्लिक करा, शेअर करा व्हिडिओजना. आणि ऑब्व्हियसली खर्चसुद्धा भरपूर असतो व्हिडिओग्राफीमध्ये, सगळं शूटिंग, ऑब्व्हियसली फोन वगैरे, हे कॅमेराज चांगल्या क्वालिटीचे वापरणं, म्हणजे फोनच फोन जो चांगला S twenty two ultra phone मी वापरतो, जो ज्याची किंमत नाईंटी नाईन थाउजंड थ्री हंड्रेडला मी घेतलेला. आणि असं भरपूर असा खर्च असतो किती काय काय. तर आणि चॅनलचे व्हिडिओ जर पोचले, व्ह्यूज आले भरपूर, तर खूप खरोखर बरं वाटतं. आणि चॅनलला भरपूर ग्रो करायचं आहे. Thanks to all subscribers, सबस्क्रायबर्सनी support दिला आहे त्यासाठी. आणि नवीन जे व्ह्युअर्स जे आहेत त्यांनीसुद्धा प्लीज सबस्क्राईब करावं. सो इव्हनिंग व्ह्यू अराउंड संध्याकाळचे सहा वाजत आहेत आणि व्ह्यू पाहत आहात तुम्ही. इथे झाडं आहेत लहान, वरून दिसत आहे बीच.
Okay, so thanks for watching video. Almost पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. माझा चॅनल मल्टी थीम चॅनल आहे. वेगवेगळ्या टॉपिक्सवर व्हिडिओज बनवत असतो मी. Travel, tourism, nature, food cooking, food review, informative videos, walking tours, road travel, animal videos. हा पहा, हा एक सेल्फी पॉईंटसुद्धा आहे किंवा व्ह्यूइंग डेक आहे. Mainly this is a viewing deck. तर व्ह्यूइंग डेकवरचा व्ह्यू आपण आता पाहणार आहोत. जिने चढून वर आलेलो आहे आणि हा पहा व्ह्यूइंग डेकवरचा व्ह्यू. वर पण जातोय मी. तर इथे आता खाली आपण खडक बघत आहोत, दगड बघत आहोत देवगडच्या बीच वरचे. सो आता मी ह्या व्ह्यूइंग डेकवरून खाली उतरतो आहे. अच्छा, इथून एरिया बंद आहे, त्यामुळे इथून वर नाही जाता येणार मला. मला परत रिटर्न जाऊन तिकडून मग मला जावं लागेल. सो पटापट मी निघतो. I will walk fast. भरपूर वारा आहे, वारा भरपूर आहे. Okay, thanks for watching. Take care. See you in the next video. Bye.